श्री स्वामी समर्थ. कोणत्या दिवशी जन्मलेली मुलं जास्त नशीबवान असतात? रविवार. ज्या व्यक्तीचा जन्म रविवारी होतो त्यांच्यावर सूर्यदेवतांची कृपा असते. त्या नशीबवान असतात, भाग्यवान असतात आणि त्यांना दीर्घायुष्याची प्राप्ती होते. या व्यक्तींचा स्वभाव मुळातच शांत असतो आणि ह्या व्यक्ती कोणाच्याही कामात अडथळा आणत नाहीत आणि त्यांच्या स्वतःच्या कामात सुद्धा कोणी अडथळा निर्माण केला तर त्यांना ते आवडत नाही. ज्या व्यक्ती त्यांच्या कामात अडथळे आणतात त्यांना त्यांचा प्रचंड राग येतो. सोमवार. सोमवारी ज्या व्यक्तीचा जन्म होतो त्या व्यक्ती खूप शांत आणि समजदार असतात. त्या व्यक्ती अत्यंत गोडबोले असतात, सतत हसतमुख असतात, सतत खुश राहतात, सतत हसतमुख असतात, सतत खुश राहतात. कधीही तुम्हाला नाराज दिसणार नाहीत, परंतु त्यांचा स्वभाव चंचल असतो आणि त्यामुळे त्यांचे निर्णय सतत बदलत राहतात. मित्रांनो, ह्यांची स्मरणशक्ती खूप चांगली असते, मात्र योग्य तो निर्णय यांना घेता येत नाही. ही व्यक्ती आपल्या आईवरती खूप प्रेम करतात. मंगळवार. ज्यांचा जन्म मंगळवारी होतो त्यांच्यावर श्री हनुमंतांची कृपा आढळते. हे स्वभावाने खूप चांगले असतात, मात्र ते खूप हट्टी असतात. एखादी गोष्ट त्यांना आवडली की ती गोष्ट प्राप्त करण्यासाठी ते काहीही करू शकतात. ह्या दिवशी जन्म झालेल्या व्यक्ती इमानदार असतात. दुसऱ्यांना हे लोक विनास्वार्थ मदत करतात. ह्यांना ऐश आरामीचे जीवन जगणे पसंत असते. कोणत्याही चुकीच्या मार्गाने पैसे कमवण्याचा विचार देखील करत नाहीत. दुसऱ्यावरती सातत्याने इमानदारी बाळगतात. बुधवार. ज्यांचा जन्म बुधवारी होतो ते लोक शक्यतो धार्मिक कार्य करणारे असतात. त्यांची बुद्धी अत्यंत तेजस्वी असते. त्या नशीबवान असतात. भाग्यवान लोक हे असतात. हे लोक आपल्या चाहत्यांची खूप काळजी घेतात. हे लोक देवधर्माची कामे जास्त करतात. गुरुवार. ज्यांचा जन्म गुरुवारी झाला असतो त्यांचे एक वैशिष्ट्य आहे की त्यांच्यावर कठीण परिस्थिती आली तरीसुद्धा त्यावर मात करायची हे त्यांना चांगले माहिती असते. दुसऱ्यांवरती छाप कशी सोडावी हे त्यांना खूप चांगले जमते. ह्या व्यक्ती ज्या ठिकाणी जातात त्या ठिकाणी आपला ठसा उमटवत असतात. ह्यांच्या वागण्यातून समोरच्या व्यक्ती आपोआप इम्प्रेस होतात.
शुक्रवार. ज्यांचा जन्म हा शुक्रवारी होतो त्या अत्यंत बुद्धिमान असतात. तुम्ही त्यांना कितीही पीडा त्रास द्या तर त्या व्यक्ती सहन करतात, कारण त्या व्यक्ती भावूक असतात. त्यांची तुम्ही चेष्टा मस्करी करा ते त्याला कधीच सिरियस घेणार नाहीत. अत्यंत जिंदादिल व्यक्ती असतात. ह्या व्यक्तीच्या विचाराने खूप स्थिर असतात, म्हणून त्यांच्या मनात काय चाललेले आहे हे समोरच्या व्यक्तीला कळत नाही. शनिवार. ज्यांचा जन्म हा शनिवार या दिवशी होतो त्यांच्यावर शनिदेवाची कृपा असते. त्यांच्यावर शनिग्रहाचा प्रचंड प्रभाव आढळतो. ह्या व्यक्ती अगदी मौज मनमौजपणे जगतात. एखाद्याला त्यांनी वचन दिले तर ते वचन कधीच तोडत नाहीत. दुसऱ्याची मनं जिंकून घेणारी असतात. सतत हतस हसतमुख राहतात आणि एक प्रकारचे चैतन्य त्यांच्यामध्ये असते. जिथे जातात तिथल्याच होऊन जातात, म्हणून लोक त्यांच्यावरती प्रेम करतात. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा. अजूनही आपलं हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. तुम्हाला कथा खरंच आवडली असेल तर तुमच्या मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ.